बोल महाराष्ट्र न्यूज 10व्या वर्धापन दिनानिमित्त वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न. प्रतिनिधी सागर लोहार. काल बोल महाराष्ट्र न्यूज यांच्या 10व्या वर्धापन दिनानिमित्त आळंदी देवाची या ठिकाणी हिंदू महादेव कोळी धर्मशाळेत पेरू व बेलाचे झाडे लावून वृक्षारोपण कार्यक्रम करण्यात आला. यावेळी कार्यक्रमात आयोजक उपसंपादक सूर्यकांत खुडे, पांडुरंग भाऊ वहिले, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा महाराष्ट्र राज्य संपादक सनी डाडर, युवा उद्योजक सुरेश नाना झोंबाडे, डॉक्टर नंदन ढेरे, हरिभक्तपरायण गाडगे महाराज, सहसंपादक तुषार गायकवाड, पिंपरी चिंचवड उपसंपादक चंद्रकांत उदगिरे, पिंपरी चिंचवड प्रतिनिधी सागर लोहार, हरिभक्तपरायण सुर्वे महाराज, रवींद्र शेकरे, सामाजिक कार्यकर्ते किरण गंगणे, विठ्ठलदास गुट्टे, सावळाराम देशमुख, राजू सोनवणे, सुनील पाटोळे, करण उमप, राहुल घोलप तसेच सर्व बालवारकरी इत्यादी उपस्थित होते. यावेळी अनेक मान्यवरांनी बोल महाराष्ट्राच्या 10व्या वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा देऊन वृक्षाविषयीचे प्रेम आपल्या शब्दातून व्यक्त केले.
बोल महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या 10व्या वर्धापन दिनानिमित्त जो वृक्षारोपणाचा जो कार्यक्रम ठेवलेला आहे, हा कार्यक्रम खूप छान असा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि या कार्यक्रमासाठी सर्व क्षेत्रातले मान्यवर उपस्थित झालेले आहेत. तर असेच उपक्रम बोल महाराष्ट्र न्यूज चॅनलने या पुढील काळातही करावेत आणि असे कार्यक्रम केल्याने समाजालाही एक वेगळी दिशा मिळेल. वर्धापन दिनानिमित्त मी बोल महाराष्ट्र न्यूज चॅनलला शुभेच्छा देतो.
त्याबद्दल मी सर्वप्रथम सर्वांचे मनापासून आभार मानतो. आणि तसंच बोल महाराष्ट्र न्यूजच्या 10व्या वर्धापन दिनानिमित्त आपण जो वृक्ष लागवडीचा कार्यक्रम राबविला आहे, हा चांगला कार्यक्रम आहे. और वृक्ष लागवडीमुळे आज या संस्थेमध्ये सुद्धा खूप गरज होती अशी वृक्षांची आणि ती तुम्ही ती संस्था निवडली, त्याबद्दल मी तुमच्या चॅनलचे आभार मानतो. तसेच हा चॅनल भविष्यात प्रगती करत राहो व चांगल्या चांगल्या बातम्या देत राहो, एवढी मानून मी थांबतो.
वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी, पक्षी ही सुस्वरे आळविते. वृक्षांची अत्यावश्यकता एवढी आहे की पर्यावरणाचंही रक्षण होतं आणि एक आध्यात्मिक साधना करण्यासाठीही वृक्षाचा सहवास साधकासाठी फार महत्त्वाचा असतो. अशी समाजातील एक जी सर्व लोकांकडून मागं पडत चाललेली जी गोष्ट आहे, म्हणजे वृक्षाविषयीचं प्रेम आणि वृक्षांची लागवड किंवा वृक्षांचं संवर्धन हा अतिशय महत्त्वाचा सामाजिक विषय हाती घेऊन आपल्या या बोल महाराष्ट्र चॅनलने त्यांच्या 10व्या वर्धापन दिनानिमित्त जागाही छान निवडली, ती म्हणजे हिंदू महादेव कोळी धर्मशाळा श्री क्षेत्र आळंदी या ठिकाणी भरपूर मोठा परिसर आहे, पाणी मुबलक आहे आणि अनेक ठिकाणी वृक्ष लावले जातात, पण ते वाढण्याची काय पुन्हा एक 6 महिन्याने गेलं तर तिथं वृक्ष दिसत नाही. त्याचं कारण असं आहे पाण्याची कमतरता, अनेक गोष्टी. पण या ठिकाणी या वृक्ष संवर्धनाची जबाबदारी आमचे शेखरे सर आणि शिर्के महाराजांनी या ठिकाणी स्वीकारलेली आहे आणि तुम्ही जो उपक्रम हाती घेतलेला आहे तो यशस्वी नक्कीच होणार आहे. म्हणून हा 10वा वर्धापन जो आहे आपल्या चॅनलचा खरोखर एक अशा पद्धतीनं अविस्मरणीय असा तुम्ही वर्धापन दिन या ठिकाणी संपन्न करत आहात. खरं तर जे सोशल मीडिया म्हणा किंवा न्यूज चॅनल चालवणं म्हणा सोपी गोष्ट राहिलेली नाही. अतिशय संवेदनशील विषय या माध्यमातून समाजापुढं मांडला जातो. त्यावेळेला संपादकांना व त्या टीमला किती त्रास होत असतो आणि एवढ्या गोष्टी सहन करून आपण अन्यायाला वाचा फोडण्यासाठी हे कार्य करत राहता. खरं तर आजकाल आपण बघतोय चॅनलच्या माध्यमातून चांगलं समाजाचं स्वरूप बाहेर पडण्याऐवजी विद्रूप स्वरूप बाहेर पडतंय. केवळ सबस्क्रायबर मिळवण्यासाठी आणि लाईक आणि आपला चॅनल प्रसारित होण्यासाठी फेक असणाऱ्या बातम्या दिल्या जातात. पण हे चॅनल जे आहे या चॅनलचं वैशिष्ट्य म्हणजे इथे लाईक आणि सबस्क्रायबर याच्यासाठी कार्य न करता केवळ सत्याची बाजू घेऊन समाजापुढं सत्य मांडून समाजाचं हित जोपासणारं हे चॅनल आहे. असंच कार्य आपल्या या बोल महाराष्ट्र चॅनलनं पुढं चालू ठेवावं आणि अशा पद्धतीनं आपल्या चॅनलची जी सबस्क्रिप्शन आहेत, सदस्य संख्या आहे वाढत जावं. कारण की सदस्य वाढल्याशिवाय चॅनल म्हणजे प्रसार प्रसार त्याचा होत नाही. जनलोकांपर्यंत पोहोचण्यासाठी एखादा चांगला कंटेंट आहे, समाजाच्या हिताचा एखादा विषय आहे आणि तो विषय आपल्याला महाराष्ट्रभर जाऊ द्यायचा आहे. त्यामुळं मी आज या वर्धापन दिनानिमित्त तुम्हा सर्व सदस्यांना.